आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. जिल्हा परिषद सदस्यांचा निरोप समारंभ संपन्न. जिल्हा परिषद सदस्यांचा कार्यकाळ संपत असल्याने दिनांक 17 जानेवारी रोजी जिल्हा परिषद आवारात निरोप समारंभाचे अध्यक्ष धरती देवरे यांच्या अध्यक्षतेखाली आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमाला सर्व जिल्हा परिषद सदस्य, सर्व अधिकारी वृंद, कर्मचारी सहभागी झाले होते. तसेच अध्यक्ष, सभापती यांच्या दालनातील नामफलक काढण्यात आलेत. तसेच 17 जानेवारीपासून जिल्हा परिषदेवर प्रशासक म्हणून विशाल नरवाडे हे काम पाहतील असा आदेश शासनाकडून प्राप्त झाला आहे. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
प्रश्न ग्रामसेवकांच्या बाबतीतला आदर्श पुरस्काराचे प्रश्न बरेच प्रलंबित होते, ते मोरे साहेबांनी लावले. कारण पुरस्कार द्यायचा म्हटलं का मग कुठेतरी 19-20 होतं, कुठेतरी पार्शलिटी होते, कोणीतरी समर्थन करतं, पण ते आरोप प्रत्यारोपाला फारसं हे न करता मोरे साहेबांनी तो प्रश्न मार्गी लावला. जसं आमचं सर्जा राजा बैलजोडी उत्कृष्ट पुरस्कार, या पुरस्कारासाठी निकम साहेबांनी जो पुढाकार घेतला, म्हणजे प्रत्येक एचओडीने जे काही ठळक कामं केली त्याच्यातले मी एक वैशिष्ट्यपूर्ण कामांचा उल्लेख करतो. त्यांनी केलं, त्यांचाही इथं नामोल्लेख करणं गरजेचं आहे. जसं वृद्ध कलावंतांचा मानधनाचा प्रश्न, एक समिती निवडली गेली, समितीने खूप पार्शलिटी केली, पण मनीष पवार साहेबांनी अतिशय उत्कृष्ट पद्धतीने ते कामकाज हाताळलं आणि वृद्ध कलावंतांना न्याय मिळवून दिला. कारण सगळ्या गोष्टी या प्रशासनाच्या हातात असतात, त्याच्यातले खूप तक्रारी झाल्या, त्या तक्रारीतनं त्यांनी जे काही परीक्षण केलं होतं त्या परीक्षणावर ठाम राहिले. आमच्यासारखे बरेच काही आमदार खासदार आमच्या पदाधिकाऱ्यांनी बराच त्यांच्यावर राजकीय दबाव आणण्याचा प्रयत्न केला, पण त्या राजकीय दबावाला बळी न पडता खरोखर जे काही वृद्ध कलावंत आहेत त्यांना न्याय देण्याचा त्यांनी प्रयत्न केला, त्याबद्दल त्यांचेही इथं मला विशेष करून उल्लेख करावा असं वाटतो. आणि कोविड काळामध्ये साहेब आम्ही निवडून आलो जानेवारी, या सभागृहात जानेवारीत आलो, लगेच मार्चमध्ये कोविड लागला. त्या कोविड काळात जे काही आरोग्य अधिकारी होते, आपले सांगळे साहेब होते, नंतर संतोष नवले साहेब होते, त्यांनी चांगलं काम केलं, त्यांचाही उल्लेख करणं गरजेचं आहे. आणि जसं आपल्या कॅपो मॅडम आहेत, पिंगळे मॅडम, त्यांनी जसं इस्रोला टीम पाठवली आणि दुसऱ्या वर्षी आमच्या पशुसंवर्धन आणि कृषी विभागावर तशीच कृपा ठेवली, त्याबद्दल त्यांचाही उल्लेख करणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं साहेब, जेव्हा ग्राम सचिवालय द्यायचं होतं त्यावेळेस तर तत्कालीन अध्यक्ष अश्विनीताई होत्या, त्यांचाही एक प्रस्ताव होता, कारण जाधव सरही त्या प्रयत्नात होते की त्यांना भागण्याला ग्राम सचिवालयासाठी मंजूर करण्यासाठी प्रयत्न चालू होते. शिंदखेड्यातही मंत्री महोदयांचे, सन्माननीय मंत्री महोदयांकडे एक प्रस्ताव होता, त्यावेळेस कामराज भाऊसाहेब प्रयत्न करत होते आणि सांगोड्याचा एक प्रस्ताव होता, पण प्रशासनाने मदत केल्याबद्दल सांगोड्याला आम्ही एक ग्राम सचिवालय मंजूर करू शकलो आणि त्याला आम्हाला नंतर अश्विनीताईंनी आणि सीओ साहेबांनी सहकार्य केलं, त्याबद्दल त्या दोघांचे मी विशेष आभार मानेन.
जीवनात एक नवीन एक्सपिरियन्स इथे घडून आलं, त्याचा मला खूप मनापासून आनंद होतो आहे. अनुकंपाचे जे बरेच वर्षापासून कामं झाले नव्हते, त्या वर्षी आपण ते मार्ग लावले, आपल्या सगळ्यांचे त्याच्यामध्ये योगदान मिळालं, त्याबद्दल मी आपले सगळ्यांचे मनापासून खूप खूप आभार व्यक्त करते. आणि सीओ साहेब, आता जसं तुम्ही सांगितलं की you have a best team, मी पण तुम्हाला सांगू शकते की even I have a best team. आणि तुम्ही इथे येताना तुम्ही घाबरून गेले होते ज्या परिस्थितीमध्ये तुम्ही इथे सीओ साहेब झाले, परंतु आज आमच्या सगळ्यांसाठी खूप गर्वाची गोष्ट आहे की तुम्ही आम्हाला एक शाबाशीची थाप दिली की आमचे धुळे जिल्ह्याचे जे जिल्हा परिषद सदस्य आहे ते ज्या लोकांनी सांगितलं तसे नाही, तर तुम्ही एक आम्हाला शाबाशीची थाप दिली, त्याबद्दल मी तुमचे मनापासून धन्यवाद करते. आजचे हे कार्यक्रम आपण पवार साहेबांनी एवढं छान इथे घडवून आणलं, त्याबद्दल मी आपले सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.